विदर्भातील सगळ्यात स्पेशल म्हणजे कवळ्याची खीर किंवा गुईशल. नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. टाईम न घालता आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी कवडं घेतलेलं आहे. हे मी विकतचं आणलेलं कवडं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, कवड्याला छान असं बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. पूर्ण वरची साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दोन तीन पाण्याने या कवड्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला कुकरमध्ये बॉईल करायचं आहे कवड्याला. तर आपल्याला काय करायचं आहे, कुकरमध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी मंडळी बिलकुल टाकू नका, कारण की कवडं हे आधीच पटकन नरम पडते, त्यामुळे तुम्हाला थोडंसंच पाणी टाकायचं आहे. एक ग्लास किंवा अर्धा ग्लासच पाणी टाकायचं आहे. तर बघा मंडळी, आपल्याला एक शिट्टी होऊ द्यायची आहे या कुकरची आणि छान असं बॉईल करून घ्यायचं आहे कवड्याला. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा. तर बघा मंडळी, त्यानंतर आपण इथे झाकण खोलताच तुम्हाला दिसू शकते आपलं कवडं हे पूर्णपणे शिजलेलं आहे, म्हणजेच की बॉईल झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला मॅश मॅशरनी मिक्स करायचं आहे किंवा छान असं रई असेल काही असेल तुमच्याकडे तर त्यांनी असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला इथे मिक्स करून दाखवत आहे, कारण की कवडं पटकन शिजतं, त्यामुळे आपल्याला एक एकच्या वर जास्त शिट्टी होऊ द्यायची नाही बिलकुल. तर बघा अशा प्रकारे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण करूया समोरची प्रोसेस. तर समोरच्या प्रोसेससाठी आपल्याला काय करायचं आहे, बघा अशा प्रकारे पूर्ण हे स्मूथ करून घ्यायचं आहे. तर समोरच्या प्रोसेससाठी आपल्याला पटकन असा गॅसवर पॅन ठेवायचा आहे आणि पॅन ठेवल्यानंतरच आपल्याला एक चम्मच मस्त असं साजूक तूप टाकायचं आहे, जे की घरचं छान मस्त. तर एक चम्मच तूप टाका मंडळी. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचे आहे ड्रायफ्रूट थोडेसे. तर ड्रायफ्रूटमध्ये मी फक्त चारोळी आणि बदामच वापरलेली आहे आणि ड्रायवाला कोकोनट वापरलेला आहे. तर बघा मंडळी, मी इथे कोकोनट टाकलेलं आहे, जे म्हणजेच की खोबरं. तर ड्रायवाला खोबरं टाकलं आणि ते लालसर होईपर्यंत छान मस्त तुपात असं भाजून घेणार. आणि हे भाजल्यानंतर यामध्येच मी बदामसुद्धा ॲड करून देणार, कारण की हे भाजले भाजलेले जिन्नस खूप छान लागतात खिरीमध्ये किंवा गुईशलामध्ये. तर बघा मंडळी, मी इथे बदाम बदामचे कापसुद्धा इथे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर छान मस्त असा लालसर लालसर कर कलर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि मंडळी, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर नक्की लाईक करा बरं. तर बघा, जे आपण गुईशाला बनवून घेतलेलं आहे, जे म्हणजे छान असं बॉईल करून घेतलं आहे कवड्याला, ते यामध्ये इथे आपल्याला टाकायचं आहे. तर सगळ्यात लास्ट प्रोसेस म्हणजे आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे दूध, जे की मंडळी हे ऑप्शनल आहे, तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता ही खीर. ज्यांना दूध आवडत नसेल त्यांनी नाही टाकलं तरी चालते, ज्यांना दूध आवडते त्यांनी नक्की टाका. तर बघा मंडळी, आपण या ठिकाणी दूध टाकून घेतलेलं आहे. मी इथे एक ग्लास जवळपास दूध टाकलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या गुईशलाचा कलर खूप छान आलेला आहे.
आणि खायलासुद्धा तितकंच छान लागते. तर बघा मंडळी, मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी गूळसुद्धा वापरू शकता, पण गुळामुळे तुमचं दूध फाटेल, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी दूध टाकू नाही शकत. आणि गूळ टाकायचा असेल तर तुम्ही पाण्यातच असं शिजवा छान आणि त्यानंतर गूळ टाका. तर बघा मंडळी, अशा प्रकारे मी छान असं मिक्स करून घेतलं आहे साखर टाकल्यानंतर. आणि त्यानंतर टाकायची आहे आपल्याला सगळ्यात वरतून चारोळी. तर बघा चारोळी पण आपण टाकून घेऊया पटकन. तुम्ही ही रेसिपी याआधी खाल्ली आहे का किंवा बनवली आहे का नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की विदर्भात फक्त सणच नव्हे तर मधातसुद्धा लोकं ही रेसिपी बनवतात, कारण की कवळ्याचे वेल लावल्या जातात आणि कवळं जेव्हाही येतं त्यावेळेस आम्ही छान मस्त असं कवळ्याची खीर बनवतो आणि भाजी तर आम्ही नंतरच बनवतो, पण सगळ्यात आधी कवळ्याची खीर बनवतो. तर बघा त्यानंतर आपण टाकणार आहे इथे विलायची पावडर, जे की मी विलायची घेत दोन तीन विलायची घेतल्या आणि छान मस्त बारीक करून पावडर बनवून घेतलं. तर बघा अशा ठिकाणी आपल्याला छान मस्त असं गुळशल आपलं बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ह्या विदर्भातल्या रेसिपी. आणि माझ्या चॅनलवर मी ट्राय करते की जेवढ्याही विदर्भात आमच्या रेसिपी बनवल्या जातात तितकेही तुम्हाला पूर्णपणे दाखवू आणि व्यवस्थित समजून सांगू. तर तुम्ही नक्की चुटकीला सपोर्ट करा. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण आता वाटीत छान असं मी तुम्हाला काढून दाखवत आहे गुळशलं आणि खूप छान बनलेलं होतं. साखरसुद्धा व्यवस्थित झालेली होती आणि टेस्टसुद्धा खूप छान आलेली होती. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच मला कमेंट करा, कारण की माझी प्रत्येक रेसिपीमध्ये मी सांगत असते तुम्ही सगळ्यात आधी ट्राय करा आणि त्यानंतरच कमेंट करा, कारण की मी अशा वस्तू तुम्हाला सांगतच नाही की ज्या तुम्हालासुद्धा अवघड अवघड जाणार आणायला किंवा घरात अवेलेबल नसणार. आणि मी सुद्धा ट्राय करते की ज्या माझ्या घरच्या वस्तू आहे त्यामध्येच तुम्हाला रेसिपी दाखवू आणि शिकवूसुद्धा. तर मला खूप इंटरेस्ट आहे मंडळी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करण्यात आणि मला खूप जास्त आवड आहे कुकिंगमध्ये किंवा रेसिपी बनवण्यात. तर तुम्ही नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि सपोर्ट करत राहा हमेशा, कारण की चुट चुटकी तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी अशाच घेऊन येत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. बघा आपलं गुळशला पूर्णपणे बनवून तयार आहे. मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवत आहे. भेटूया मंडळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.